नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन भागात तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. पूर्वी आपण मृत्यूपत्राबद्दल थोडंसं बोललो होतो. मृत्यूपत्र किंवा इच्छापत्र जेव्हा आपण करतो तेव्हा आपण संपत्तीबद्दल बोलत असतो आणि आपलं संपत्ती आपल्या मृत्यूनंतर कशी कोणाला देण्यात यावी याबद्दल आपण काही लिहून ठेवू शकतो. पण आजारपणात जेव्हा आपल्या शरीराबद्दल काही होतं तेव्हा आपल्या या शरीराबद्दल आपण असं काही करू शकतो का? तर हो, शरीर ही पण खरं तर आपली संपत्तीच आहे. तर ह्या दृष्टीने माझ्या मालकीचं हे शरीर आहे, त्या शरीराचं काय करावं त्याबद्दल जेव्हा आपण आपली इच्छा लिहून ठेवतो तेव्हा ते होतं वैद्यकीय इच्छापत्र किंवा मेडिकल विल असंही त्याला म्हणतात किंवा लिविंग विल असं त्याला म्हटलं जातं. तेव्हा हे जे आहे स्वतः आपण मृत्यूपत्र मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे आपण संपत्तीबद्दल लिहित असतो, जे आपण स्वतःची जी कमवलेली जी संपत्ती आहे त्याची विल्हेवाट माझ्यानंतर कशी लागावी याबद्दल आपण त्यात लिहित असतो. पण वैद्यकीय इच्छापत्रात हे माझ्या शरीराचं आजारपणात समजा माझं शरीर कमकुवत झालं तर त्याचं काय करावं याबद्दल माझी काय इच्छा आहे ते आपण व्यक्त करू शकतो. लिव्हिंग will किंवा वैद्यकीय इच्छापत्र किंवा मेडिकल will हे अशी कुठली संज्ञा त्याला वापरली जाते. ही संकल्पना ही भारतापेक्षा बाहेर जरा जास्त प्रमाणात प्रचलित आहे, पण अलीकडे त्याचा प्रचार आणि अवेअरनेस भारतातही व्हायला लागलेला आहे. एखाद्या व्यक्तीला जर बिछानाला खिळून राहावं लागलं किंवा वैद्यकीय मदत त्याला जर त्यावेळी थांबवायची असेल तर ह्याबद्दलचा निर्णय ही तो व्यक्ती स्वतः घेऊ शकतो. आणि हा जो निर्णय आहे हे त्याला जर घ्यायचं असेल तर त्यावेळी समजा त्याची तशी मानसिक अवस्था नसेल आणि तो त्यावेळी तो निर्णय घेण्याच्या अवस्थेत नसेल तर त्याबद्दल काय करावं हे आधीच तो ह्या विलतर्फे लिहून ठेवू शकतो. तर ही जी आधीच तरतूद करून ठेवायची असते ते जे आपण करून ठेवतो त्याला म्हणतात हे मेडिकल will किंवा वैद्यकीय इच्छापत्र. सहसा आपण डॉक्टरांशी चर्चा करून याबद्दल आपला निर्णय घ्यावा, कारण आपल्या फॅमिली डॉक्टरला किंवा आपल्या डॉक्टरला आपल्या तब्येतीबद्दल जास्त माहिती असतं. आणि जेव्हा आपण हे असं बनवतो तेव्हा शक्यतो आपल्या जवळच्या दोन व्यक्तींच्या त्याच्यावरती आपण स्वाक्षऱ्या घ्याव्यात आणि त्याच्यावर डॉक्टरची पण सही असते की तुम्ही तुमच्या शारीरिक मानसिक चांगल्या स्थितीत हा निर्णय घेतलेला आहे आणि तुम्ही सही केलेली आहे असं त्याच्यावर असतं. शक्यतो स्टॅम्प पेपरवरती, 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती हे लिहिलं जातं. खाली तुमची सही असते, तारीख असते, वेळ असते, ठिकाण असतं, त्याच्याचबरोबर साक्षऱ्या असतात दोन जणांच्या आणि डॉक्टरची सही असते. तर अशा स्वरूपाचं हे कागदपत्र असतं. आणि असं जर आपण केलं असेल तर त्याची माहिती ही आपल्या जवळच्या व्यक्तींना आपण देऊन म्हणजे सांगून ठेवणं हे गरजेचं असतं, कारण तरच ते अंमलात येऊ शकतं. त्यांना जर माहितीच नसेल तर ते त्याची अंमलबजावणी कशी करतील? तेव्हा आजारपणात आपलं शरीर जेव्हा आपल्याला साथ देत नाही किंवा कृत्रिम उपचार पद्धती जेव्हा वापरावी लागते तेव्हा रुग्णाचं जर लिव्हिंग will असं केलेलं असेल तर नातेवाईकांना ह्याबद्दल निर्णय घ्यायला थोडंसं सोपं जातं. आणि आणखीन असं की त्याच्यामुळे निर्माण होणारी अपराधी भावना असते ना, ती होण्याची शक्यता कमी होते. कारण एखाद्याला वैद्यकीय सेवा थांबवायची हा निर्णय खूप कठीण जातो जेव्हा नातेवाईकांना तो घ्यायची वेळ येते तेव्हा. तेव्हा जर आपलं असं स्वतःचं इच्छापत्र लिहिलेलं असेल तर नातेवाईकांना त्याचा खूप फायदा किंवा उपयोग मदत अशी होऊ शकते. कारण कसं असतं, व्हेंटिलेटरवर जेव्हा एखादी व्यक्ती असते तेव्हा त्यांचा ऑक्सिजन देणं थांबवा हा निर्णय घेताना ते खूप कठीण जाऊ शकतं नातेवाईकांना. आणि ती जर तुमचीच इच्छा असेल, तुम्ही जर ते आधीच म्हणून ठेवलं असेल तर असा निर्णय घेणं हे त्यावेळी थोडंसं सोयीचं होतं नातेवाईकांना आणि त्याच्यातून जी अपराधी भावना निर्माण होण्याची शक्यता असते ती पण आपण टाळू शकतो. लिव्हिंग will हे एखाद्या म्हणजे बहुतेक वेळा कसं होतं, एकट्या राहणारे किंवा अविवाहित किंवा बिना अपत्य असलेली किंवा काही वेळा काय मुलं असतात पण ती लांब असतात किंवा ती विचारत पण नाही, तर अशा व्यक्तींसाठी खरं तर खूप सोयीची गोष्ट आहे. आणि मला आठवतं एकदा एका वृद्ध व्यक्तीने मला असं म्हटलं होतं की माझ्याकडे थोडाफार पैसा आहे आणि तो मी ठेवला आहे माझ्या आजारपणात जर मला लागलं तर. पण कसं आहे की हल्ली उपचार पद्धती पण महाग झाली आहे, मी ठेवलेली रक्कम मला पुरेल ह्याची मला खात्री नाही, तेव्हा मी इच्छापत्रात लिहून ठेवणार आहे की ही जी माझी रक्कम आहे ती संपेपर्यंत माझा उपचार करा, एकदा ती रक्कम संपली की माझी उपचार पद्धती थांबवून टाका. तर असं सुद्धा आपण इच्छापत्रात लिहू शकतो. मृत्यूनंतर अवयवदान किंवा देहदान करायचं असेल तर ही इच्छासुद्धा आपण ह्या इच्छापत्रात आपण त्याची नोंद करू शकतो. त्यामुळे हे जे लिविंग will आहे हे खरं काय म्हणता येईल, हा जो निर्णय आहे ना तो अप्रिय आहे असा होऊ शकतो, म्हणजे बऱ्याचदा ते करणं कठीण पण होऊ शकतं. पण हा जो निर्णय आहे व्यावहारिक विचार करून जर आपण घेतला असेल तर त्याचा खूप उपयोग होऊ शकतो आणि भविष्यात नातेवाईकांना सुद्धा तो सुस्कर निर्णय घेण्यासाठी सुस्कर होऊ शकतो असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की जसं संपत्तीसाठी मृत्यूपत्र तयार करण्याची आज गरज आहे, म्हणजे पुढे जाऊन संपत्तीसाठी भांडाभांडी नको किंवा ती मिळण्यासाठी सुद्धा त्या वारसदारांना जास्त आटापिटा करायला लागायला नको, कोर्ट कचेऱ्या करायला नको, असं जे आहे त्याच दृष्टीने आपल्या शरीरासाठी वैद्यकीय मृत्यूपत्र किंवा वैद्यकीय इच्छापत्र जे आहे, मेडिकल will जे आहे, ते मला वाटतं आपण करणं ही आता काळाची गरज आहे. तर मंडळी, हे थोडंसं जाणून घेतलं आपण. ह्याचा नमुनासुद्धा आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहोत की साधारण कसं असावं. हे रेफरन्ससाठी नमुना देतोय तसंच असायला पाहिजे असं नाही, प्रत्येकजण आपल्या सोयीप्रमाणे ते मागे पुढे करून लिहू शकतो. पण त्यातला मसुदा काही महत्त्वाच्या ज्या बाबी आहे की तुमचं नाव, तुमचा पत्ता, तुमचं वय, तुमची आताची स्थिती आणि जर तुमची इच्छा जी आहे, म्हणजे आजारपणात मला माझ्यासाठी केव्हा केव्हा कोण काय झालं, म्हणजे मी कोमात गेलो किंवा कृत्रिम मला हे श्वासोश्वासावर ठेवायची वेळ आली, तर अशा परिस्थितीत उपचार थांबवावेत का काय, तुमची काय इच्छा आहे, हे सगळं स्पष्ट लिहिलेलं असावं. शिवाय जर तुम्हाला देहदान अवयवदानाची इच्छा असेल तर ते सुद्धा आपण त्यात नमूद करू शकतो. तुमची त्याच्यावर सही, तारीख, वेळ, ठिकाण, दोन साक्षीदारांच्या सह्या, एक डॉक्टरची सही, हे सर्व करून स्टॅम्प पेपरवर लिहून नोटराईज करून आपण ते ठेवायचं आहे आणि इतरांना, जवळच्या व्यक्तींना त्याची जाण पण द्यायची की आम्ही असं असं केलेलं आहे, म्हणजे त्यांना पण माहिती पाहिजे की हे असं असं आहे. आशा करते की ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल. जरूर विचार करा ह्याच्यावर. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी शेअर करा. आवडला असेल तर लाईक करा. आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा ही विनंती. तेव्हा आजचा भाग इथेच थांबवूया. भेटूया पुन्हा नवीन भागात नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.